नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत वेळापूर या गावी. इथे खूप प्राचीन यादव काळातील ardhanari nateshwar Mandir आहे. खूप प्राचीन मंदिर आहे हे. चला आपण आता मंदिरामध्ये जाणार आहोत. चला तर मग video पूर्ण बघा. मंदिराच्या उजव्या साईडला मंदिराच्या तटबंदीमध्ये सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे. आपण आता आतमध्ये जाणार आहोत. पूर्ण जुनं हेमाडपंथीचं बांधकाम आहे हे, पाहू शकता. पूर्ण असं दगडी बांधकाम आहे. मंदिराच्या डाव्या बाजूस उंच अशी दीपमाळ आहे, पाहू शकता. देवगिरींच्या यादवांच्या काळात वेळापूर प्रामुख्याने भरभराटीस आले. मंदिरासमोर मोठं असं कुंड आहे, हे बघा. या कुंडामधील पाणी कधीच कमी होत नाही. या कुंडामध्ये भरपूर कासव सुद्धा आहेत. हे मंदिर खूप पौराणिक आहे. अंदाजे 750 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. हे मंदिर भारतीय पुरातन वास्तू संरक्षण खात्याच्या देखरेखीत आहे. मंदिराचे शिखर हे सुंदर असून जमिनीपासून थोड्या उंच भारावर बांधकाम असून मंदिर दगडाचे आहे. शिखर जुन्या पद्धतीचे वीट व चुना ह्या साहाय्याने त्यापूर्वी बांधलेलं आहे. मंदिर फार पुरातन असून मंदिराचा इतिहास व याचा दंतकथेतही ऐकण्यास मिळतात. मंदिरामध्ये अर्धनारी नटेश्वर वार्षिक उत्सव यात्रा चैत्र मार्च महिन्यामध्ये गुढीपाडवा सणापासून सुरू होतो. चैत्र शुद्ध पंचमी शिवपार्वती विवाह हा वार्षिक उत्सव चालू होतो. पंचमीला हळदी उत्सव, चैत्र शुद्ध अष्टमी लग्न उत्सव व चैत्र प्रतिपदा रोजी पालखी वरात यात्रा उत्सव अष्टमीपर्यंत असतो. वार्षिक यात्रा उत्सवाला हजारो भाविकांची गर्दी असते व हजारो भाविक इथे उपस्थित होतात. श्रावण महिन्यामध्ये शिवभक्तांची दर्शनासाठी गर्दी होते. हे बघा, मंदिराच्या उजव्या साईडला सभा मंडप आहे. चला आपण मंदिरामध्ये जाऊया आणि दर्शन घेऊयात. हे पहा, समोर छोटासा नंदी आहे. पूर्ण असं दगडी बांधकाम आहे.
पूर्ण म्हणजे हेमाडपंथी पद्धतीत हे बांधकाम त्या काळात केलेलं आहे. सुमारे 700 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. पाहू शकता अजूनसुद्धा भक्कमपणे हे मंदिर आहे. इथे सुद्धा आतमध्ये गणेश मूर्ती आहे छोटीशी, हे पहा. आणि आतमध्ये छोट्या छोट्या वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या आहेत. हे पहा, मूर्त्या थोड्याशा भंगलेल्या आहेत. हे पहा, अर्धनारी नटेश्वर देवाची मूर्ती. हे बघा, या मंदिराविषयी थोडीफार माहिती आहे, आता आपण सांगणार आहोत. अर्धनारी नटेश्वरची पुरातन कथा अशी आहे की एकदा भगवान शंकर व पार्वती बसलेले असतात. अनेक देव व ऋषी भृगु येथे आले आणि त्यांनी शिवपार्वती दोघांना प्रदक्षिणा घातली आणि वाकून नमस्कार केला. पण भृगु यांनी पार्वती मातेकडे दुर्लक्ष केले, तिला नमस्कार पण केला नाही, कारण ते फक्त शंकराचे भक्त होते. देव पार्वतीला ते आवडले नाही. पार्वतीने भृगु ऋषींना शाप दिला की भृगूच्या शरीरामधील मांस रक्त नाहीसे होईल. लगेच तसे झाले व शरीर हाडावर फक्त कातडे घातल्यासारखे झाले. त्यांना नीट उभे राहता येईना. मग काय, तेव्हा शंकरांनी त्यांची दया आली. शंकरांनी भृगूंना उभे राहण्यासाठी तिसरा पाय दिला. भृगु आनंदी झाले व ते आनंदाने नाचू लागले. पार्वतीला ते आवडले नाही. तेव्हा पार्वतीने तपश्चर्या करून शंकरांकडून वर प्राप्त केले की शिवपार्वती कधीही वेगवेगळे होणार नाही. त्यामुळे शंकरांनी अर्धनारी नटेश्वर असे रूप धारण केले. समोर नागदेवताची मूर्ती आहे आणि इकडे दोन शिवलिंग आहेत, एक लहान आहे आणि एक मोठा शिवलिंग आहे. हे पूर्ण असं दगडी मंदिर आहे हे सुद्धा, आणि हे कुंडच्या जवळच आहे. हे बघा, हे दोन शिवलिंग आहेत आणि छोटासा नंदी आहे. इथे सुद्धा त्या काळात अशी भक्तांना बसण्यासाठी जागा केलेली आहे. हे बघा, हे नागदेवताची मूर्ती आहे. पूर्ण हेमाडपंथी बांधकाम आहे, खूप पुरातन आहे. चला आपण बाहेर जाऊया, बघूयात अजून काय पाहायला मिळते का.
हे बघा, हे मोठं असं कुंड आहे. इथे चारी बाजूनं आतमधून झरे आहेत, त्यामुळे या कुंडामधील पाणी कधीच कमी होत नाही. इथे सुद्धा दोन शिवलिंग आहेत. हे बघा, पूर्ण असं पुरातन काळातील हे मंदिर आहे. आणि या कुंडामध्ये कासव सुद्धा आहेत. हे बघा, आपण कासव दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, भरपूर कासव आहेत या कुंडामध्ये. नवीन कोण video पाहत असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.